शंभर कोटी रुपये सँक्शन केलेले आहेत, शंभर कोटी, पण ते गोशाळेला मिळत नाही आहेत. हे अधिकाऱ्यांच्या सगळ्या भानगडीमध्ये ते अटकून बसत आहे पैसा.
आपल्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र व गोवा प्रांत मंत्री गोविंद शेंडेजी आहे. गोविंदजी, महाराष्ट्रात गोहत्या प्रतिबंधक कायदा अनेक वर्षांपूर्वी झाला, मात्र त्या कायद्याची अंमलबजावणीसाठी ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल काही अपेक्षाभंग होत आहे का?
अपेक्षाभंग तर होतच आहे हे अनेक वर्षापासून. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने गौहत्येवरती प्रतिबंध आणि परिवहनावरती प्रतिबंध लावण्याचा एक कायदा बनवला. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी हे स्थानिक पोलीस पोलीस प्रशासनाची आहे. पण पोलीस प्रशासन आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडत नाही आणि त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना सडकेवर उतरून गोवंश रक्षण करावं लागतं. अनेक ट्रक आम्ही पकडतो, हजारोच्या संख्येमध्ये गोवंश आम्ही रोखतो, तरी पण मोठ्या संख्येमध्ये कत्तलखान्यामध्ये गोवंश जातो. आता बकरीच्या वेळेला तर अनेक ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर ते हल्ले पण झाले आणि फार मोठ्या संख्येमध्ये आम्ही गोवंश वाचवलेला आहे. नांदेडची घटना तुम्हाला माहितीच आहे, नाम नगरला एक घटना झालेली आहे, नाशिकला घटना झालेली आहे. अशा ज्या घटना होतात तर ह्या का बरं व्हायला पाहिजे? मग ह्या गौरक्षणेच्या कायद्याला अंमलबजावणीला सक्षम करण्याकरता जे तुम्ही गोसेवा आयोगाचं पण निर्माण केलं, तेवीसमध्ये ते झालेलं आहे, पण त्याला तो पंगू आहे, त्याला काही अधिकारच नाही दिले. त्याच्यामध्ये जे काही अधिकारी दिलेले आहेत ते अधिकारी तितके गंभीरतेने त्याला घेत नाही आहेत. अध्यक्ष आहे पण त्यांना काही अधिकार नाही आहे. पोलिसांनी कोणी जिल्ह्यांमध्ये कोणी नोडल ऑफिसर्स नियुक्त नाही केले. त्याला आम्हाला माहीत झालं की बाई अमुक गोवंश जाऊन राहिला, आम्ही सांगायचं कोणाला? आम्ही त्या पोलीस स्टेशनला सांगतो, तू तितक्या गंभीरतेने घेत नाही तो एक. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नोडल ऑफिसर झाला पाहिजे, ज्याची जबाबदारी की त्याला आम्ही सांगू.
गोसेवा आयोग जो स्थापन करण्यात आला त्याची काही नियमावली आहे, त्याच्यामध्ये या नोडल ऑफिसरची तरतूद आहे का आणि ते जिल्हा पातळीवर त्यांची नेमणूक किंवा निश्चितीकरण होत नाही आहे का?
नाही आहे ना, तेच तर म्हणणं आहे आमचं. पोलीस महानिरीक्षक स्तराचा एक पोलीस अधिकारी ह्या आयोगाचा सदस्य बनवलेला आहे.
परिवहन आयुक्त याचा सदस्य आहे, कृषी आयुक्त याचा सदस्य आहे, अजून आहेत काही. पण प्रत्येक वेळेला जे मला ज्यांच्या सदस्यांशी जेव्हा बोलणं माझं होतं तेव्हा माहित होतं की बैठक होते, त्या बैठकीमध्ये कधी हा येतो कधी तो येतो, अधिकारी बदलून बदलून येतात. तर निर्णय कसा करायचा? मग निर्णय कसा होईल? आज तुम्ही आले, परवा दुसरा येईल, मग निर्णय कसा होईल? ह्या बैठकीत काय झाले त्याला माहितीच नाही, तो निर्णय कसा होईल? तर निश्चित व्यक्ती पाहिजे, निश्चित अधिकारी पाहिजे की जो रेग्युलरली त्याला हे करेल. ते नाही होत आहे, त्याच्यामुळे गोसेवा आयोग हा पंगू आहे, म्हणून का ते निर्णय होत नाही आहे. तुकाराम मुंडेसारखे तिथे आयुक्त बसलेले होते, जे निर्णय होऊ देत नव्हते. आता सरकारने निर्णय केला, त्यांना बदलले, फार चांगलं झालं, अभिनंदन करतो सरकारचं. पण आता जे आयुक्त तिथे आलेले आहेत किंवा येणार आहेत त्यांनी या गोष्टीकडे तर लक्ष द्यावं, गंभीरतेने लक्ष द्यावं त्यांनी.
गौ संरक्षणसाठी पण निधीची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली होती, ती तो जो निधी आहे ग-, गौशाळांना मिळाला पाहिजे, तो मिळतोय का किंवा त्या संदर्भात ही अपेक्षा भंग होत आहे?
शंभर कोटी रुपये सँक्शन केलेले आहेत, शंभर कोटी, पण ते गोशाळेला मिळत नाही आहेत. हे अधिकाऱ्यांच्या सगळ्या भानगडीमध्ये ते अटकून बसत आहे पैसा. तर जरा निर्णय करावा, गोशाळांना कोणत्या गोशाळा आवश्यक आहे, कुठे गोवंश जास्त आहे, कोणची गोशाळा सक्षम नाही आहे, याचं निरीक्षण करून अध्ययन करून त्या गोशाळेला आवश्यक तितका निधी उपलब्ध करावा. ही या आयोगाची जबाबदारी आहे ना. पण त्या आयोगाला तुम्ही अधिकारच द्याल नाही तर मग ते करणार काय, कसं करणार आहे? म्हणून त्यांना अधिकार द्या, पैसा द्या, अलॉटमेंटचे अधिकार द्या, निरीक्षणाचे अधिकार द्या. हे केल्याशिवाय ते गोशाळा सक्षम कशी होणार, गोशाळा चालणार कशी नाही? तर रोजचा चारा पाणीचा विषय असतो, गोशाळा चालवणं की इतकं सोपी नाही आहे. मग ते गोशाळा चालवण्याकरताच तर तुम्ही तरतूद केली आहे ना. एकीकडे तुम्ही हे तरतूद केली आणि त्याचा पैसा देत नाही, एकीकडे वर्ल्ड बोर्डला लगेच तरतूद करता आणि दोन कोटी रुपये देऊन देता. याचा अर्थ तुमची प्राथमिकता काय आहे हे लक्षात येतं. ते जरा प्राथमिकता करा.
पण, पण महाराष्ट्रामध्ये तुमच्याच विचारांचा सरकार आहे, भाजप सरकारचा एक प्रमुख भाग असताना जर असं तुम्हाला म्हणावं लागतंय की गौशाळांसाठीचा निधी शासन अडवतंय आणि वक्फ बोर्डाला लगेच निधी देत आहे, प्राधान्यक्रम सरकारचा चुकतंय, ही दुर्दैवी स्थिती आहे.
बिलकुल दुर्दैवी स्थिती आहे ना, आहेच दुर्दैवी स्थिती. म्हणून तो मागतं मागे तो विषय मी उचलला होता, म्हणूनच उचलला होता. भाई तुम्ही काय करता आहे, सरकार सरकारच असतं ना. मग तिथे बसलेले आयुक्त, अधिकारी, सेक्रेटरी, सचिव हे जसं काही चालवतात तसे सगळं चालतं. तर आमची काय भूमिका आहे, आम्ही कसं सरकार चालवतो हे आम्हाला ठामपणे सचिवाला सांगता आलं पाहिजे.
असं कसं होत नाही, झालंच पाहिजे असं जर ठामपणे आम्ही जर सांगितलं तर जे काम म्हणू ते निश्चित रूपाने होईल. तसं काही होत नाही आहे असं दिसतं आहे चित्र, म्हणून ह्या गोष्टी सगळ्या निर्माण होत आहे.
विश्व हिंदू परिषद या सर्व विषयांसंदर्भात भाजपचे जे प्रदेशातील श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी बोलणं करणार आहे.
हां, त्यांना वेळ मागितला आहे, राज्यपालांनाही वेळ मागितला आहे, राज्यपालांचा वेळ मिळायचा आहे अजून, मुख्यमंत्र्यांनाही वेळ मागितला आहे, त्यांचाही वेळ मिळायचा आहे. आणि भाजपचे जे श्रेष्ठी इथे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, त्यांना पण भेटण्याची योजना आम्ही केलेली आहे. लवकरच त्यांना या सगळ्या विषयावरती आम्ही भेटणार आहोत.
तर महाराष्ट्रामध्ये गौसंरक्षण कायदा जो आहे तो करण्यात आला, गौहत्या प्रतिबंधक कायदा करण्यात आलेला आहे, मात्र त्या कायद्याची सक्षमतेने अंमलबजावणी करण्यासाठी ज्या काही इतर तरतुदी आहेत त्यांची अंमलबजावणी जी आहे ती परिणामकारकपणे होत नाही आहे आणि त्यामुळे गौसंरक्षक जे आहेत किंवा विश्व हिंदू परिषद सारखे जे संघटन आहेत त्यांचा कुठंतरी सरकारपासून अपेक्षाभंग होत आहे. एक अशी स्थिती सध्या तरी विश्व हिंदू परिषदेचे जे पदाधिकारी त्यांच्याशी बोलल्यानंतर आपल्याला स्पष्ट होत आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.